लाचेची मागणी करणाऱ्या तलाठ्यासह दोघांच्यावर गुन्हा दाखल. तक्रारदार यांच्या शेतजमिनीला हक्कसोड पत्राप्रमाणे डायरी उतार्यावर नाव लावण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या तलाठी प्रदीप अनंत कांबळे वयवर्ष 32, राहणार रोहिदास गल्ली मुरगुड, जगन्नाथ पुजारी यांच्या घरी भाड्याने, मूळगाव तरसंबळे, तालुका राधानगरी आणि त्यांचा साथीदार गणपती रघुनाथ शेळके वयवर्ष 46, राहणार जैन्याळ, तालुका कागल यांच्यावर लाचलुचपतच्या पथकाने मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. अधिक माहिती अशी की तक्रारदार यांची मुगडी गावात शेती असून त्या जमिनीचे हक्कसोडपत्र झाले असल्याने याची नोंद डायरी उतार्यावर होण्यासाठी संबंधित विभागाकडे अर्ज केला होता. सदर डायरीला नाव लावण्यासाठी तलाठी प्रदीप कांबळे यांनी त्यांच्या ओळखीचा असलेला गणपती शेळके यांच्यामार्फत 5000 रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानुसार गणपती शेळके यांनी तक्रारदारकडे मागणी केलेले 5000 रुपये हे लिंगनूर सर्कल यांच्याकडे देण्यास भाग पाडल्याचे तपासात निदर्शनास आल्याने लाचलुचपतच्या पथकाने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे उशिरापर्यंत चालू होते.